श्री साईधाम आनंद संस्था, काजूवाडी, ठाणे आणि वायझॅक इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय वसुंधरा दिनानिमित्त दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी श्री जिजामाता नगर गृहनिर्माण संस्था, काजूवाडी, ठाणे येथे आपल्या घरातील कुंडीतील झाडांच्या संगोपनाविषयी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेची संकल्पना व प्रमुख मार्गदर्शन नामदार श्री एकनाथजी शिंदे व माजी महापौर श्री अशोकजी वैती यांच्या संकल्पनेतून करण्यात आली. या कार्यशाळेसाठी वृक्ष मानव श्री विजयकुमार कट्टी यांनी सर्वांना मोलाचे मार्गदर्शन करून प्रत्येक झाडाचे संगोपन कसे करावे हे सांगितले. तसेच सदृढ अशा झाडांसाठी पारितोषिके देखील देण्यात आली.
माझं नाव विजयकुमार प्राणेशराव कट्टी आहे. वय 63 आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन BSc science आहे आणि मी एक कॉमन माणूस आहे आणि स्टुडंट ऑफ ह्युमॅनिटी आहे. हे वृक्ष लावण्याचा मेन उद्देश म्हणजे पेशन्स कसं डेव्हलप करायचं माणसांमध्ये. पेशन्स, आता ते सगळ्यांकडे पेशन्स गेलेले. झाडं जेव्हा लावायला सुरू करतो, माणसांमध्ये पेशन्स डेव्हलप होतो. आणि दुसरे दुसरे झाडं आपण जेव्हा लावायचा प्रयत्न करतो, झाडाला काय पाहिजे ते आपल्याला लक्षात येतं. म्हणजे दुसऱ्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू समजायचा प्रयत्न सुरू होतात. जेव्हा आपण दुसऱ्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घ्यायचा प्रयत्न करतो, भांडण होणं कमी होतं. हे झाडांची लावण्याची फायदा म्हणजे पेशन्स, भांडण कमी होणार. आणि तिसरी गोष्ट, जेव्हा एक नवीन पानं येतं, फुलं येतं, फळं येतं, हे माझी झाड, बिलॉंगिंगनेस जेव्हा येतं, माणूस काही पण करायला तयार होतो. हे एक उद्देश म्हणून मी हे शिकणार आहे. जगात कमीत कमी 2 मिलियन व्हरायटीचं झाड आहे. मला फक्त 400-500 झाडांबद्दल माहिती आहे. अजून किती शिकायचं आहे, कसं करायचं आहे. आणि जेव्हा आपण कोणाला शिकवायला जातो, शिकवत नाही आपण, जास्त शिकून जातो. या उद्देशाने वैद्य साहेबांनी मला एक प्रोत्साहन दिले, प्लॅटफॉर्म दिले. लोक ऍक्टिव्ह असलेले लोक, म्हणजे त्यांना करायचंय, त्यांना एक प्रोत्साहन मिळालं आणि कोणी समजून देत असेल तर शिकायला लोक तयार होतात. मिस्टेक्स कुठे होतात? जेव्हा माहिती नसतं तेव्हा मिस्टेक्स. माहिती झाल्यानंतर मुद्दामून कुठलेही माणूस मिस्टेक करत नाही. म्हणून आपण हे असे कार्यक्रम घेऊन एकमेकांचे काय मिसअंडरस्टँडिंग आहे, काय मिसइन्फॉर्मेशन आहे, ते कमी करण्याचे आपण प्रयत्न करतो.
ह्या कार्यक्रमासाठी हे जे लोक आपल्याला सगळे थांबलेले, त्यांचे सगळ्यांचे सहकार्य मिळाल्यामुळे आपण सक्सेसफुल करायला. Thank you.
आज वसुंधरा दिन आपण आहे, त्यानिमित्त ह्या ठिकाणी आपण झाडांचं संगोपन, झाडांची निघा देखभाल ह्या संदर्भातला एक उपक्रम राबवलेला आहे की आपलं झाड आहे ते आजारी आहे का, त्याला फळं येतात की नाही, त्याला फुलं येतात की नाही, किंवा मग त्याला पालवी चांगल्या प्रकारे फुटावी, त्याच्यातून जे विजय कट्टीवार आहेत त्यांना घेऊन आपण हा कार्यक्रम केलेला आहे की शेवटी माणसाने निसर्गावर प्रेम करत असताना, झाडांवर प्रेम करत असताना त्याची माहिती देखील लोकांपर्यंत पोहोचावी, त्याच्या मागचा हा उद्दिष्ट आहे. आज आपण पाहिलं असेल की साईधाम आनंद संस्था आणि विजय कट्टी यांच्या संस्थेच्या मार्फत आपण हा उपक्रम राबवलेला आहे. जिजामाता नगर गृहनिर्माण संस्था यांनी हा उपक्रमाची पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. भविष्यामध्ये पुढे जी काही तिथल्या राहणाऱ्या लोकांच्या काही सूचना असतील, काय अडचणी असतील, तर त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने देखील गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष रोहिदास देशमुख यांनी देखील पुढाकार घेऊन हा उपक्रम आज राबवलेला आहे. नाही, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला बोलवलं जाईल ह्या संदर्भात, तर त्या त्या ठिकाणी आपण अशा प्रकारचे उपक्रम करणार आहोत. कुठलाही चार्जेस त्याला नसणार आहे. आम्ही हे करत असताना आता जी काय झाडांना काही गोष्टी लागतात, माती लागते किंवा खत लागतं किंवा इतर काय लागतं, त्याचं पण एक सेमिनार काही एक 15 एक दिवसात ठेवणार आहोत, जेणेकरून आपण झाड लावतानाच पहिली जबाबदारी काय घेतली पाहिजे ह्या संदर्भातलं देखील मार्गदर्शन कट्टी सर देणार आहेत. आणि तशा प्रकारचं एक मग सेमिनार, प्रत्यक्ष माती कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये वाळू असली पाहिजे, दगडी असल्या पाहिजे, खत किती असला पाहिजे किंवा इतरही काय काय गोष्टी आहेत ह्या कशा प्रकारे करायच्या ह्या संदर्भातली देखील आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन. शेवटी आपण घराच्या समोर झाड लावतो, झाडाला फुलं फळं आल्यानंतर जो आनंद आपल्याला येतो आणि प्रत्येक झाडा जेव्हा तुम्ही लागवड लावता तेव्हा तुम्ही त्याच्यावर प्रेम करायला हवं. आता निसर्ग देखील आज पाहिला असेल की इतर काही ठिकाणी पाऊस आजही पडतोय, सर्व थोडं बदलत चालले, तर ह्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. झाडांच्या संदर्भात असेल किंवा इतर पोल्युशन संदर्भात असेल, ते कमी कसं होईल या दृष्टीने हे झाडांची लागवड जर केली तर बऱ्यापैकी पुढच्या ज्या काही आपल्याला ऋतू आहेत आपले, ते बऱ्यापैकी जे आपल्या पूर्वी जे तशा प्रकारचे ऋतू होते तशा प्रकारचे ऋतू आपले जे काही महाराष्ट्रात निदान आहेत ते तशा प्रकारचे ऋतू कायमस्वरूपी राहावे अशा प्रकारचा एक त्याच्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि लोकांनी झाडांवर प्रेम देखील करावं आणि तशा प्रकारचं जर प्रेम केलं तर आपल्याला त्यांना त्याच्यातून आनंद देखील मिळेल अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
या विभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहतो.
आणि या विभागामध्ये जे काही झाडं जगवण्याचा जो प्रयत्न दाखवला गेला आणि हा प्रयोग आमच्या वैती साहेबांनी, माजी महापौर यांनी हा जो राबवलेला आहे, त्याच्यामध्ये सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे. मागच्या वेळेला त्यांच्या मंदिराजवळ साई आनंदधाम संस्था इथे पण केला, भरपूर महिला आल्या होत्या, काही झाडं घेऊन आल्या होत्या. आणि हे जे सर आहेत, हे डॉक्टर, याचे म्हणजे झाडाचे डॉक्टर आहेत, फार तज्ज्ञ आहेत, हुशार आहेत. प्रत्येक गोष्टीला कसं जगावं, कशी ऊर्जा द्यावी याचा त्यांनी प्रयत्न करून दाखवला, लोकांना समजावून सांगितलं. आणि आम्हाला बरं वाटलं की ते पुढच्या वेळेला 6 महिन्यात काही लोक प्रयत्न करतील की 6 महिने नाही नाही बाबा हे सर येणार, यांना झाड दाखवायचं आहे. काही लोकांना अशी छोटी छोटी झाडं दिलेत की मी 6 महिने येणार हा पाहायला, तर आम्हाला ते बरं वाटलं. आणि त्यांच्या माध्यमातून आज जे आमच्या लोकांना जे काय माहिती मिळाली, मार्गदर्शन मिळालं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब रामराव डोले, आमच्या स्थानिक नगरसेवक आणि माजी महापौर अशोकजी वैती साहेब यांच्या मार्गदर्शनाने हा प्रोग्राम फक्त ठाण्यामध्ये काजवाडी आणि जिजामातनगरमध्ये दोनच ठिकाणी झालेला आहे पूर्ण ठाण्यामध्ये. तर हा प्रोग्राम एवढा सुंदर झाला आहे की सांगता म्हणजे अनुभव छान आला. याच्यामध्ये कुट्टी साहेबांनी जे मार्गदर्शन केलं झाडाबद्दलचं, आम्हाला एकदम मनाला लागण्यासारखं झालंय. आणि चांगल्या महिलांना पण चांगलं कसं झाडं लावावं घरामध्ये याच्याबद्दल चांगली माहिती मिळाली. त्याबद्दल कट्टी साहेबांचे मी सर्वजण आभार मानतो. आणि
माझं नाव रोहन दयाराम देशमुख. मी याच सोसायटीमध्ये राहतो. आमचे स्थानिक नगरसेवक अशोकजी वैती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जो वसुंधरा दिन आहे त्या निमित्ताने इथे जे वृक्षारोपणाचं किंवा वृक्षांच्याबद्दल जे माहितीचं जे काही आज प्रोग्राम अरेंज केला होता त्यामध्ये महिलांनी तसेच पुरुषांनी मोठ्या हिरिरीने भाग घेतला. वृक्ष मानव म्हणून ओळखले जाणारे आमचे कट्टी सर यांच्या नावात जरी कट्टी असलं तरी वृक्षांशी बट्टी कशी करायची ते त्यांनी आज आम्हाला सांगितलं. त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद करतो मी आणि माझे दोन शब्द थांबतो.
मनीषा बाळकृष्ण ठाकरे. आम्हाला इथे माननीय अशोक वैती साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार खूप छान माहिती मिळाली झाडांची आणि मलाही झाडांची आवड आहे, त्याच्यामुळे मी इथे म्हणजे आलेली इथे कार्यक्रमात सहभागी झालेली आहे. आणि खरोखर म्हणजे एकदम सुंदर अशी माहिती त्यांनी दिलेली आहे मला. असेच त्यांनी उपक्रम राबवावे आमच्याकडे, हीच आमची इच्छा आहे.
नाव काय आपलं?
वसुंधरा दिनानिमित्त आज जो हा कार्यक्रम आयोजित केला, सन्माननीय अशोक वैती यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो कार्यक्रम झाला आहे तो खरंच खूप छान होता. आणि सरांनी म्हणजे अशोक विजयकुमार कट्टी यांनी तर खूप छान माहिती दिली आणि मला तर खरं झाडांबद्दल खूप जिव्हाळा आहे आणि त्याचमुळेच मी पेपरमध्ये ही बातमी वाचून या कार्यक्रमाला उपस्थित झाले. खरं तर मी काल पण आले होते, पण तो कालचा कार्यक्रम रद्द झाल्यामुळे मी आज पुन्हा आले चौकशी करून. आणि सरांनी विजयकुमार कट्टी साहेबांनी तर खूपच छान माहिती दिली आहे की माझ्या घरी खूप झाडं आहेत, त्याची काळजी कशी घ्यायची ह्यासाठी मी इथे आले होते खरं तर, आणि मला खूप छान मार्गदर्शन झालेलं आहे. आणि वसुंधरा दिनानिमित्त आपण सगळ्या महिलांनी हा संकल्प करूया की हळदी कुंकाच्या निमित्तानं तुम्ही ज्या प्लास्टिकच्या वगैरे वस्तू वाटता ना, त्यापेक्षा तुम्ही आपल्या घरातल्या झाडांचं रोप तयार करायचं आणि ते वाटायचं, म्हणजे वसुंधरा दिन साजरा होईल खऱ्या अर्थाने.
ताई.
शोभा देवगड. आता झाडांची माहिती दिल्यामुळं त्या कारण महिलांना काही गोष्टी माहिती पडून गेल्या, झाडांचं कसं वापर करायचा, कसा ठेवायचा, कसा वापर चालवायचा, त्या कारण झाडां बायकांना खूप माहिती पडली आणि आमच्या वैद्यसाहेबांनी आम्हाला मार्गदर्शन एरियामध्ये केले, त्यामुळे आम्हाला खूपच आनंद वाटला. असंच त्यांनी वरची वरची आमच्या एरियाकडे लक्ष द्यावं आणि ध्यान द्यावं आणि आमच्या चांगले चांगले कार्यक्रम वाचवावे. आणि बांबू भेटले बांबू.